नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आज आपण यश अग्रो समूहातर्फे तासगाव शिरगाव आदरणीय संतोषजी माळी यांच्या प्लॉटवरती व्हिजिट देण्यासाठी आलेलो आहे.
नमस्कार.
हा जवळजवळ पासष्ट दिवसाचा प्लॉट आहे. यांचे अनुष्का, एस एस एन ह्या वार्डाचे प्लॉट आहेत. गेली दोन वर्षे निसर्गाकडून अतोनात नुकसान होऊन पूर्ण खचून गेले ते थोड्यात. जिद्द व चिकाटी अजिबात सोडली नाही आणि ह्यंदा आपल्या बागेतील द्राक्षे आपण खायचीच या प्रचंड मेहनतीवर त्यांनी अतोनात काम करून द्राक्षे आणलेले आहेत. थोडंफार तळ्याकडेलाच बाजूलाच प्लॉट आहे, बोधीचं प्रमाण जास्त आहे. यंदा त्यांनी जास्तीत जास्त प्रचंड मेहनत घेऊन द्राक्षे चांगल्या पद्धतीने आणि थोड्या कमी दर्जाचे पण बनवलेत. नमस्कार सर.
नमस्कार, माझं नाव संतोष सुभाष माळी.
हां,
मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेपन्न पंचेचाळीस बावीस.
छान सर. आता यात किती वेळा मॅजिक स्प्रे झाला आपला?
मॅजिक स्प्रे तरी नऊ दहाच्या दहा वेळापेक्षा जास्त, दहा वेळा जास्त.
छान झाला. यश द्राक्षनगरीचं जे ॲप घेतलं त्या ॲपमधून पैसे खर्च कमी जातो आहे.
शंभर टक्के.
म्हणजे आपल्याला काय करायचं नेमकं कोणतं?
जेवढी गरज आहे तेवढाच फक्त खर्च.
बरं, सिस्टमॅटिक औषधांचं भीती मोडते पूर्ण.
मोडते, हो, शंभर टक्के.
हां, म्हणजे जास्त एक्स्ट्रा खर्च जात नाही.
नाही नाही जात. अनुभव काय, दोन वर्ष झालं माल फक्त कुजत होता माझा.
छान छान.
पस्तीस ते चाळीस दिवसापर्यंत यायचा आणि सेटिंगमध्ये जातानाच कुजत होता.
खूप जायचं, बरोबर.
तो ह्यावेळी काही कुजलेला नाही.
यश वाचलं, करेक्ट करेक्ट.
माल जेवढा आलाय तेवढा वाचलेला आहे, एवढंच माल त्यात समाधान आहे. महत्त्वाचं म्हणजे यश द्राक्ष संपर्कात आल्यामुळं का नाही माल तरी वाचलेला आहे यावर्षी.
हां, बरं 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 बरं. काय देणार आहे संदेश? काय यश द्राक्षनगरीला संदेश काय देणार आहे तुम्ही?
काय, कमीत कमी खर्चात आपलं जे उत्पादन चांगलं निघेल तेच काढा. जास्त अतिरिक्त खर्च करून येईलच असे विश्वासावर राहण्यापेक्षा निघतोय तो माल आपल्याला
बरं बरं. फिजिकल स्वतः वर्क करून.
हो करून जास्तीत जास्त माल निघू शकतोय.
बरं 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 बरं.
<coughs> नमस्कार.
नमस्कार सर.